जरांगे पाटलांकडे सात सात कोटी कुठून आले सभेसाठी, एवढा खर्च कुठून होतोय, हे जरांगे पाटला एवढे जमीन घेण्यासाठी पैसे कुठून आले? त्या मराठा आरक्षण हे मिळत नसतं आणि मिळणार पण नाही आणि ओबीसीतून तर मिळणारच नाही, असं वक्तव्य करणारे छगन भुजबळ असे अनेक दिवसापासून मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत, जरांगे पाटलांना विरोध करत आहेत. तर जरांगे भुजबळ हे कशामुळे विरोध करत आहेत? कारण की त्यांचा जी जेलमधून आल्यापासून त्यांची इमेज डॅ डॅमेज झाली होती, जेलमध्ये गेल्यापासून ती इमेज कुठंतरी वरती आणण्यासाठी जा छगन भुजबळांचा प्रयत्न चालू आहे. कारण आता जर आपण ओबीसी ह्यांच्याशी मुद्दामून ह्यांना पेटवायचा प्रयत्न केला, मराठा आणि ओबीसीमध्ये वाद निर्माण प्रयत्न केला, तर आपल्याकडं आपोआप ह्यांची मते आपल्याकडं वळतील आणि आपल्याला पुढील लढाई जिंकता येईल आणि आपल्या असंच नेतृत्व वाढत जाईल, आपल्याला ओबीसी समाजाची पूर्णपणे ताकद मिळेल, आपल्याला वोट बँक पूर्णपणे हासिल करता येईल, असा प्रयत्न छगन भुजबळांचा चालू आहे. कारण जर खरंच एवढं समाजावरती ओबीसी बांधवांवरती, ओबीसी समाज फक्त ओबीसीमध्ये इतर अनेक जाती येतात, त्यामध्ये धनगर समाजही येतो. जर खरंच एवढं पण ओबीसी समाजावरती प्रयत्न आहे तर प्रेम आहे समाजावरती, तर उतरा ना धनगर आरक्षणासाठी तुम्ही रस्त्यावरती उतरा आणि मोर्चे काढा, जा धनगर आरक्षणासाठी प्रयत्न करा, उपोषण करा. का करत नाही तुम्ही? तर कारण तुमचा हेच प्लॅन आहे की राजकारणी तुम्ही म्हणजे राजकारण करायचा प्रयत्न करत आहेत, मुद्दामून मराठा समाजामध्ये आणि ओबीसीमध्ये भांडण लावून आपला मतलूब साधायचा प्रयत्न छगन भुजबळ करत आहेत. तसेच जर खरंच समाजासाठी एवढं प्रेम असतं तर तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा दिला असता, कारण तुम्ही मंत्रिमंडळामध्ये असूनच तुम्हीच चुकीचं वक्तव्य करता, दोन्ही समाजामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करतायत छगन भुजबळ मुद्दामून हे प्रयत्न चालू आहेत, कारण त्यांना कुठंतरी आपलं नेतृत्व दाखवायचं आहे, कुठंतरी दाखवायचं की आपण पण ओबीसी समाजाच्या पाठीशी आहेत. तर मग इतके दिवस तुम्ही काय करत होतात? इतके दिवस पण तुम्ही स ओबीसी समाजासाठी काय केलं नाही? धनगर आर आरक्षण काय मिळत नाही? किती दिवस झालं धनगर समाज हा रस्त्यावर उतरत आहे, किती दिवसापासून प्रयत्न चालू आहे, तरीही धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही. तर मग तुम्ही का हे करत नाहीत का? आतातील काही ओबीसीमधील काही ज्यांना पण आरक्षण मिळालेलं नाही, काही बारा बलुतेदारमधले असं अनेक ठिकाणी बोललं जातं आहे, तर त्यासाठी का तुम्ही प्रयत्न करत नाही? ते का त्यांना देत नाही? फक्त तुम्ही फक्त राजकारण करायचा प्रयत्न करता, सभा घेत आहेत कुठं काही ठिकाणी तुम्हाला लोक पाठ फिरवत आहेत, काही ठिकाणी लोक तुमच्या सभेला पण येत नाहीत. त्या दिवशी मग तुम्ही मुद्दामून येतच नाही, त्या दिवशी सभेला येतच नाही तुम्ही. तुमचा हा डाव ओबीसी समाजाने हे लक्षात घेतलं पाहिजे, मराठा समाजाने पण लक्षात घेतलं आहे पाहिजे. कारण छगन भुजबळ हे मुद्दामून करत आहेत, राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत, हे ओबीसी समाजाने आणि मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. कारण गुन्ह्यागोविंदाने गाव खेडेगावी पूर्णपणे समाज हा गुन्ह्यागोविंदाने एकत्र राहतो.
एकमेकांच्या ताटात जेवतो, पण हे ताटामध्ये विष कालवायचं काम हे छगन भुजबळ करत आहेत. तर अशा छगन भुजबळ यांच्याशी पूर्णपणे कुणी लक्ष देऊ नका, असं त्यांना समर्थन देऊ नका. कारण ही खरंच जर ओबीसी समाजावरती प्रेम असतं तर त्यांनी धनगर आरक्षणासाठी प्रयत्न केले असते. धनगर आरक्षण झालं काय, तो त्यांचा कुठं मुद्दा कुठं गेला, काय झालं काय तुमचं, काय तुम्ही करताय काय, नुसते सभा घेताय, नुसते भांडणं घेता, भांडणं लावताय की जरांगे याद राख तुला, जरांगे बघ तुझ्याकडंच मराठा आरक्षण मिळणारच नाही आणि ओबीसीमधून तर मिळणारच नाही. ओबीसीमधून का मिळणार नाही? कारण सेम ओबीसीमध्ये मिळणार नाही असे तुम्ही वक्तव्य करताय, पण ओबीसी म्हणजे कुणबी समाज हा ओबीसीमध्ये येतोय आणि मराठा आणि कुणबी एकच आहे. आत्तापर्यंत चोपन्न लाख नोंदी मराठा समाजाच्या सापडल्या आहेत कुणबी म्हणून. तर म्हणून मा जरांगे पाटील हे ओबीसीमध्ये आरक्षण मागत आहेत, कारण कुणबी प्रमाणपत्र दिल्यानंतर ओबीसीमध्ये आरक्षण मिळते. त्यामुळे जरांगे पाटील का मुद्दामून कोणत्याही समाजाला जरांगे पाटील विरोध करत नाहीत आणि आत्तापर्यंत केलाही पण नाही. आत्तापर्यंत कित्येक समाजाला आरक्षण दिलं, त्यावेळेसही मराठा समाजाने कोणत्याही समाजाला विरोध केलेला नाही. आणि इथून पुढं पण आता आरक्षणासाठी मुद्दामून तुम्ही वा वाद लावण्याचा प्रयत्न करतायत काही लोक, यांच्याशी बिलकुल लक्ष देऊ नका. मराठा आणि ओबीसीमध्ये वाद निर्माण होईल असं करू नका. दोन्हीही समाज हे खेडेगावी एकत्र राहतात, त्यासाठी आपलं एकत्रपणाने राहा, आपली माणुसकी जपा. एकमेकांच्या ताटात आपण जेवणारे माणसं आहोत, रोज एकमेकांच्या शेतातून वावरणारे माणसं आहोत आपण, यांच्याशी बिलकुल लक्ष देऊ नका. आपली ही मराठा आरक्षणाची जी लढाई आहे ती अनेक दिवसापासून लढत आहेत, त्यांना आरक्षण मिळण्यासाठी आणि जरांगे पाटील हे अनेक दिवसापासून लढत आहेत. त्यांचा आत्ताची लढाई ही कुठेतरी अंतिम टप्प्यात आलेली आहे, कुठेतरी लढाई यशस्वी होताना दिसत आहे. कारण आत्तापर्यंत कित्येक कुणबी नोंदी ह्या दडपल्या गेलेल्या होत्या, त्या जाणून बुजून उघड केलेल्या नव्हत्या, तर त्या पूर्णपणे कुणबी नोंदी उघड झालेल्या आहेत आणि कित्येक जणाला कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे. कारण ज्या ठिकाणी जे विद्यार्थी शिकवू शकत नाही त्या विद्यार्थ्यांना आज कमी सवलतीमध्ये कमी फीसमध्ये शिकता येईल. इथं कुठंतरी त्यांचं भाग्य उजळून कित्येक समाज जो गरीब कुटुंब आहेत त्यांचं कुठंतरी भाग्य उजळून त्यांचे मुलं नोकरी लागतील. असं पण मुद्दामून कुणीही विरोध करू नका, मराठा आरक्षणासाठी विरोध करू नका. कारण आपण सगळ्याला एकच शरीर आहे आणि सगळ्यांना दोन डोळे, सगळ्यांना दोन स हात, दोन पाय, सगळ्यांना हे सारखंच दिलेलं आहे. सगळ्यांचं रक्त एकच आहे. असा विषय नाही की ह्याला ह्याला आरक्षण इतकं, ह्या ह्या समाजाचा म्हणजे त्याला हे अवयव नाही, ह्याला जास्त अवयव, असं काही नाही. ह्याचं शरीर वेगळं असं काही नाही. सगळ्यांना सारखंच देवाने शरीर दिलेलं आहे. म्हणून पूर्णपणे एकोपान राहा, एकत्रित राहा, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.